फुलंब्री तालुक्यातील पीरबवडा इथं गुरुवारी शेतकरी महिला बचत गटाचा मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात ग्रामीण भागातील महिलांसाठी शासनाच्या विविध लाभदायी योजनांची माहिती देऊन प्रत्यक्ष मार्गदर्शन करण्यात आले. या मेळाव्याचं आयोजन पीरबवडा येथील सलीम अहमद शहा यांनी केले. कार्यक्रमाला सरपंच सारंग गाडेकर, जिल्हाध्यक्ष असेफ कुरेशी, जिल्हा उपाध्यक्ष दिव्या पोले, अलीम शहा यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. शासनाच्या वतीनं ग्रामीण महिलांना स्वयंपूर्ण करण्यासाठी शेळी पालन, गाय म्हैस पालन, शिक्षणासाठी आदी उपक्रमांसाठी 0% व्याज दरानं कर्ज तसेच सबसिडी देण्याच्या योजना राबवल्या जातात. या योजना अंतर्गत कोणत्या योजनेसाठी किती कर्ज उपलब्ध होते याबाबत महिलांनी सविस्तर मार्गदर्शन केले. मेळाव्याला सुवर्णा साठे, कल्पना बोराडे, अविनाश उमके, दिनेश निकम, कचरू जयस्वाल, नारायण बकाल, ज्ञानेश्वर काळे, ईश्वर काळकुटे, साकिया सलीम शहा, मोहम्मद शहा, सलीम अहमद शहा, जमील अहमद शहा यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला व ग्रामस्थ उपस्थित होते. मेळाव्यामुळे पीरबवडा परिसरातील शेतकरी महिलांमध्ये योजनांविषयी जागरूकता वाढून स्वयंपूर्णतेचा मार्ग मोकळा झालाय. बदलता महाराष्ट्र न्यूजसाठी अमोल कोलते, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.